नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्या? आशा करते मस्त असाल, स्वस्त असाल आणि नेहमीप्रमाणे आपापल्या कामात अगदी व्यस्त असाल. मैत्रिणींनो, आपण पर्सनल ग्रूमिंगची सिरीज सुरू केली आहे. दोन पार्ट ऑलरेडी आपले झालेत. पहिल्या पार्टमध्ये आपण पर्सनल ग्रूमिंग म्हणजे काय आणि ती का करावी ह्याची माहिती बघितली. दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण स्किन टाईपची माहिती बघितली की स्किन टाईप किती प्रकारची असते आणि ती कशी ओळखायची. आता आज जो आपला पार्ट आहे तो तिसरा आहे आणि ह्याच्यामध्ये आपण बघणार आहोत की स्किन केअर कशी करावी. तर ह्याबद्दल आपण बोलणारच आहोत, पण त्या अगोदर मला काही मैत्रिणींचे DM आले होते की तिसरा पार्टला फार लेट होते आणि मैत्रिणींसाठी अगोदर खूप thank you, कारण की हे DM वाचून मला खूप आनंद झाला की तुम्ही खूप आवडीने ह्या सिरीज बघतायत, हे पार्ट बघताय आणि तुम्हाला त्याचा फायदा होतोय. तर त्याबद्दल आधी तर खूप thank you आणि नंतर सॉरी, थोडा बिझी शेड्यूलमुळे थोडंसं डिले झालं हा व्हिडिओ बनवायला. पण मी प्रयत्न करेल की रेग्युलर ह्या सिरीज पटापट पटापट कंप्लीट करेल आणि ज्या तुम्हाला फार उपयोगी ठरतील. तर मैत्रिणींनो, आज आपण स्किन केअरची माहिती बघणार आहोत. तसं तर पर्सनल ग्रूमिंगमध्ये स्किन केअरमध्ये स्किन केअर आणि मेकअप हे दोन टॉपिक्स येतात. त्यापैकी आपण आज स्किन केअरमध्ये डिटेलिंग बघूया, डिटेल माहिती बघूया की कशा प्रकारे स्किन केअर आपण करू शकतो, आपल्या स्किन टाईपनुसार आपण आपल्या स्किनची काळजी कशी घेऊ शकतो, कोणते प्रॉडक्ट आपण वापरले पाहिजे, काही होम केअर रेमेडीज पण मी तुम्हाला सांगेल. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इनफॅक्ट ही सिरीज शेवटपर्यंत नक्की पहा, एकही सिरीज स्किप करू नका. आणि I hope ह्या सगळ्या सिरीज आणि ही सगळी सिरीज आणि ह्या सगळे पार्ट तुम्हाला फार उपयोगी ठरतील. स्किन केअरसाठी स्किन टाईप माहीत असणं फार गरजेचं आहे, कारण की जर आपण स्किन टाईपनुसार आपले प्रॉडक्ट्स वापरले स्किन केअरसाठी तर त्याचा नक्की फायदा होतो. पण जर आपण स्किन टाईप माहीत नसेल आणि कोणतेही प्रॉडक्ट, उदाहरणार्थ जर माझी ड्राय स्किन आहे आणि मी ऑइली स्किनचा फेसवॉश वापरला तर मला काहीही त्याचा उपयोग होणार नाही आहे. तर त्यासाठी स्किन टाईप ओळखता येणं फार गरजेचं आहे. माझ्या मागच्या व्हिडिओ ज्यांनी पाहिले असतील त्यांनी नक्कीच स्वतःची स्किन टाईप ओळखायला लागले असतील, त्याचा उपयोग त्यांना झाला असेल. आणि जे आज पहिल्यांदा मला बघतायत तर त्याच्यासाठी थोडीशी ओळख करून देईल. मी वर्षा आणि Swara's Creationचा टॉक शो ह्या सेगमेंट अंतर्गत आम्ही पर्सनल ग्रूमिंगची सिरीज सुरू केली आहे. आणि आमचे मागचे दोन व्हिडिओची डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देते, ते मागचे व्हिडिओ तुम्ही नक्की पहा जर कोणी हा पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर, जेणेकरून तुम्हाला ह्याच्या अगोदरचे व्हिडिओ म्हणजे स्किन टाईप का कशी ओळखायची ह्याचं पूर्ण माहिती त्याच्यामध्ये. मागचे व्हिडिओ पाहिले आहेत आणि जे अजून जाऊन पाहणार आहेत ते तर नक्कीच उपयोगी ठरणार आहे किंवा ठरले आहे. पण तरीही शॉर्ट्समध्ये थोडंसं स्किन टाईपचं परत एकदा सांगून देते की स्किन टाईप कशा प्रकारे आपण ओळखली जाऊ शकते.
तरी आपण शॉर्टमध्ये एकदा स्किन टाईपची माहिती घेऊया. जर सकाळी उठल्यानंतर तुमचा चेहरा खूप ग्लो करत असेल तर अर्थात ती ऑइली स्किन आहे. टी झोनवर ग्लो करते आणि यू झोनवर तुम्हाला ड्रायनेस वाटतोय, स्किन ओढल्यासारखी वाटते, तर ती कॉम्बिनेशन स्किन आहे. अर्थातच खूप ड्राय स्किन ओळखली जाते जेव्हा तुमची स्किन ओढल्यासारखी वाटते, रुक्ष वाटते, तर ती ड्राय स्किन आहे. आणि नॉर्मल स्किन म्हणजे की ज्याच्यावर ऑइलही नाही आहे आणि खूप ड्राय नाही आहे, अशी नॉर्मल स्किन आहे. तर आता आपण बघूयात की ह्याची स्किन केअर, स्किन टाईपनुसार स्किन केअर आपण कशी करू. जरी आपल्याला आपली स्किन टाईप ओळखता यायला लागली तरीही बऱ्याचदा ऋतूनुसार आपल्या स्किन टाईपमध्ये बदल होतात. जसं की जर उन्हाळा आला तर आपली स्किन खूप ऑइली होते आणि हिवाळ्यामध्ये स्पेशली स्किन खूप ड्राय होते. तर कन्फ्यूज होऊ नका. जी तुमची रेग्युलर स्किन टाईप ऑलरेडी तुम्हाला आहे तर तसे तुम्ही प्रॉडक्ट वापरा, किंवा खूपच अगदी चेंजेस झाले तर त्यानुसार तुम्ही ऋतूनुसार तुमचे प्रॉडक्टही चेंज करू शकता. मैत्रिणींनो, स्किन केअर म्हणजे काय? स्किन केअर म्हणजे आपल्या स्किनची काळजी घेणं, स्किन टाईपनुसार प्रॉडक्ट्स वापरणं आणि आपल्या स्किनवर जे प्रॉब्लेम्स आहेत त्यांना दूर करणं. आता स्किन केअरमध्ये तीन प्रकार येतात: daily skin care, weekly skin care आणि मंथली स्किन केअर. तर मैत्रिणींनो, घाबरून जाऊ नका अगोदरच की बापरे, इतक्या तीन तीन स्किन केअर आहेत का, पण हे फार गरजेचं असतं आणि फार सोप्याही आहेत ह्या केअर. तर आपण बघूयात की त्या कशा करू शकतो आपण. मैत्रिणींनो, स्किन केअर तीन प्रकारची असते: daily skin care, weekly skin care आणि मंथली स्किन केअर. आता खूप कन्फ्यूज होऊ नका की इतक्या सगळे स्किन केअर करायची आहे का. फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल शेवटी की हे फार सोपं आहे आणि खूप सोप्या प्रकारे आपण ह्या सगळ्या गोष्टी करू शकतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अगदीच काहीही स्किप करूया. डेली स्किन रूटीन हे कसं करायचं? मग मैत्रिणींनो, डेली स्किन रूटीन डेलीमध्येच त्याचा अर्थ आहे की रोजची रोज आपण आपल्या स्किनची कशी काळजी घेतली पाहिजे. मैत्रिणींनो, सगळ्यात अगोदर जे आपल्याला सकाळी उठल्यानंतर करायचं असतं तो आहे फेस वॉश. आणि फेस वॉश हा फार गरजेचा असतो. तुमच्या स्किन टाईपनुसार तुम्ही फेस वॉश वापरायचा आहे. साबण कोणीही फेससाठी वापरू नका, कारण की साबण ही फेससाठी कधीच बनलेली नाही आहे. साबण फक्त आणि फक्त बॉडीसाठी आहे. आजही खूप साऱ्या माझ्या मैत्रिणी साबण वापरतात चेहऱ्यासाठी, तर प्लीज वापरू नका, कारण की खूप काही प्रॉब्लेम स्किनवर ह्याचे होतात. तर प्रत्येकाने आपापले फेस वॉश वापरणं कधीही उत्तम. त्यानंतर आपण पाहणार आहोत की आपल्याला वापरायचा आहे टोनर. सेकंड स्टेप जी आहे आपली ती आहे टोनर. तर टोनर ही स्टेप बरीच लोकं स्किप करतात. बऱ्याच माझ्या मैत्रिणी ही स्टेप यूज करत नाही, वापरात आजही बऱ्याच लोकांच्या ही स्टेप नाही आहे. पण ही स्टेप खूप गरजेची आहे, कारण की तुमच्या त्वचेचा pH balance toner balance करतं, तुमची स्किन टाईट होण्याला मदत करते. त्यानंतर तुमच्या रोमछिद्र जी ओपन झालेली असतात त्याला मिनिमाइज करतं आणि रोमछिद्रांना डीप क्लीन करतं टोनर. त्यामुळे टोनर ही स्टेप खूप गरजेची आहे, तर त्याला स्किप करू नका. त्यानंतरची जी स्टेप आहे ती म्हणजे मॉइश्चरायझर. आता मॉइश्चरायझर आपल्याला स्किन वाईजच वापरायचं आहे, स्किन टाईप वाईज वापरायचं आहे. जर माझी ऑइली स्किन आहे तर मला ऑइली स्किनचं मॉइश्चरायझर वापरायचं आहे, म्हणजे oil based water based products मला वापरायचे आहेत. त्यानंतर मला जर माझी ड्राय स्किन आहे तर मला क्रीम बेस्ड प्रॉडक्ट्स वापरायचे आहेत. आणि फक्त तुम्हाला एवढंच लक्षात घ्यायचं आहे की तुम्हाला स्किन टाईपनुसार तुमचे प्रॉडक्ट्स खरेदी करायचे आहेत. पुढे जाऊन आपण काही रेमेडीज पण बघणार आहोत आणि कोणते प्रॉडक्ट्स आपण वापरले पाहिजेत आपल्या बजेटनुसार तेही आपण बघणार आहोत. तर सगळे व्हिडिओ नक्की बघा शेवटपर्यंत. त्यानंतर आपण सगळ्यात महत्त्वाची जी स्टेप आहे ती आहे सनस्क्रीन लोशन, जे आपण बऱ्याचदा वापरत नाही. बऱ्याच मैत्रिणी आजही टोनर आणि सनस्क्रीन स्किप करतात, तर ते नक्की वापरले पाहिजे प्रत्येकाने. आता बऱ्याच मैत्रिणी म्हणतील की आम्ही तर बाहेर नाही जात आहे, आम्ही घरीच असतो. तर मैत्रिणींनो, बाहेर नाही जात असाल, होम मेकर्स असाल तरीही तुम्ही गॅसजवळ जास्तीत जास्त वेळ घालवता आणि तुमचा डायरेक्ट संबंध येतो तुमच्या उष्णतेशी संपर्क येतो जास्त गॅससोबत, उष्णतेसोबत. तर तुम्हाला फार गरजेचं आहे, कारण की जेव्हा तुमची स्किन आतपर्यंत भाजली जाते उष्णतेमुळे तर त्याचे बरेच काही साईड इफेक्ट, जसं पिगमेंटेशन बऱ्याच काही होममेकर्सवरच बऱ्याचदा बघायला भेटतं की त्यांनाच पिगमेंटेशन बऱ्याचदा झालेलं असतं. त्याचं कारण तेच आहे की आपण सनस्क्रीन यूज करत नाही. तर सनस्क्रीन वापरणं खूप गरजेचं आहे, स्पेशली जेव्हा तुम्हाला बाहेर जायचं असतं किंवा जेव्हा तुम्हाला वॉटर रिसॉर्टमध्ये तुम्ही एखाद्या जाता, वॉटर पार्कमध्ये जाता, बीचवर जाता, तर तुम्हाला ॲटलिस्ट अर्धा तास आधी चांगल्या प्रतीचं सनस्क्रीन वापरणं खूप गरजेचं आहे. तर मैत्रिणींनो, हे चारही स्टेप अगदी स्किप करू नका. त्यानंतर येतं आपलं रात्रीचं स्किन रूटीन. तर रात्रीच्या स्किन रूटीनमध्ये आपण काय करणार आहोत, सेम जे आपण सकाळी केलं फेस वॉश आणि टोनर, हे आपल्याला कंटिन्यू करायचे रात्री पण. त्याच्यानंतर आपल्याला रात्रीचं मॉइश्चरायझर चेंज होतं आपलं. मॉइश्चरायझर म्हणजे सपोज कोणाला काही ट्रीटमेंट सुरू आहे, डॉक्टरांनी काही प्रॉडक्ट सजेस्ट केलेले आहेत, जसं की कोणाचे पिगमेंटेशन ट्रीटमेंटचे प्रॉडक्ट्स चालू आहेत, कोणाचे ॲक्ने प्रॉडक्ट्स चालू आहेत, अँटी एजिंगचे काही प्रॉडक्ट्स चालू आहेत, तर हे तुम्हाला रात्रीच वापरायचे आहेत फेस वॉश आणि टोनिंग केल्यानंतर.
कारण की रात्री आपली स्किन फार रिलॅक्स असते आणि ट्रीटमेंट प्रॉडक्ट्स तेव्हाच तुमचे वर्क करतात जेव्हा आपण रात्री झोपलेलो असतो. तर रात्री हे प्रॉडक्ट्स वापरणं फार गरजेचं आहे. तर मैत्रिणींनो, ही झाली आपली स्किन केअर. हार्डली तुम्हाला सकाळची मॉर्निंग केअर करायला 3 मिनिट जातात आणि संध्याकाळची रात्रीची स्किन केअर करायला 3 मिनिट. तर खूप काही अवघड नाही आहे डेली केअर करणं. तर माझी प्रत्येक मैत्रीण आजपासून डेली केअर करायला सुरुवात करेल अशी मी अपेक्षा करते, अशी आशा करते. आणि आता आपण वळूया मैत्रिणींनो, वीकली केअर का गरजेचे आहे. ज्या प्रकारे आपण आपलं घराची सफाई 8 दिवसातनं एकदा स्पेशल करतो किंवा मंथली एकदा करतो, त्याचप्रकारे आपल्या स्किनचीही आपल्याला केअर करणं गरजेचं आहे. तर का कशी करायची आपण ती केअर, तर ते बघूया. सेम अगोदर आपल्याला फेस क्लीन करून घ्यायचा आहे. मग तुम्ही क्लिन्झर वापरू शकता. क्लिन्झर काय करतं तर तुम्हाला डीप क्लिन्झिंग करतं. त्यानंतर तुम्ही जर क्लिन्झर नसेल तर तुम्ही फेस वॉश करू शकता. ह्याने तुम्हाला तुमचा फेस अगोदर क्लीन करायचा आहे. आता आपण थोडेसे प्रॉडक्ट्स बघू, होम रेमेडीज, फेस वॉश आणि स्क्रब, की त्याच्यातनं तुम्हाला सपोज तुमच्याकडे स्क्रब नाही आहे आणि तुमच्याकडे क्लिन्झर नाही आहे तर तुम्ही कसं काय करू शकता, तुमच्या किचनमधले काही प्रॉडक्ट्स वापरून रेमेडीज कसे करू शकता ते आपण बघू. नॉर्मल टू ड्राय स्किनसाठी आपण बघूया की फेस वॉश आपण घरगुती फेस वॉश कसा तयार करू शकतो. त्याच्यासाठी तुम्हाला 2 टेबलस्पून दूध आणि 1 चिमूटभर हळदी घ्यायचे, हे मिक्स करायचे, 2-3 मिनिट मसाज करायचे आणि धुवून टाकायचे. त्यानंतर ऑइली आणि ॲक्ने फेस जर असेल तर त्यांनी अर्धा टेबलस्पून ॲलोवेरा जेल, जे रेडीमेड ॲलोवेरा gel येतं ते घ्यायचं आहे. 1 चिमूटभर हळद घ्यायची आहे आणि 1-2 मिनिट मसाज करून तुम्हाला ते वॉश करून टाकायचं आहे. त्यानंतर ऑइल स्किन टाईपसाठी बाकीच्या ज्या स्किन आहे त्यांच्यासाठी आपण 1 टेबलस्पून बेसन घेणार आहोत, 1 चिमूटभर हळद आणि अर्धा टेबलस्पून पाणी. हे मिक्स करून तुम्हाला साधारण 2 ते 3 मिनिट मसाज करायचे चेहऱ्यावर आणि धुवून टाकायचे. तर मैत्रिणींनो, बघितलं किती सोपा प्रकार आहे की तुमच्याकडे क्लिन्झर नसेल तरी तुम्ही घरगुती आपल्या किचनमधल्या काही वस्तू वापरून तुम्ही स्वतःची केअर नक्की करू शकता. त्यानंतर मैत्रिणींनो येतो स्क्रब. आता स्क्रब काय काम करतो? स्क्रब आपल्या स्किनवर जी डेड स्किन जमा झालेली असते ती रिमूव्ह करतं, ब्लॅक हेड व्हाईट हेड्स असतात ते काढून टाकतं. तर मैत्रिणींनो, हे आठवड्यातून 2दा करणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला वीकली केअर जी आहे ती आठवड्यातून 2दा करायची. तुम्ही ठरवून ठेवा की कोणते 2 दिवस, जसं की सोमवार आणि शनिवार समजा की, तर ह्या 2 दिवशी तुम्हाला ही केअर करायचीच आहे. त्यानंतर आपण स्क्रब घरातल्या घरात कसा रेडी करू शकतो आपण ते बघूया. 2 टेबलस्पून तांदळाचं भरड घ्यायची आपल्याला, पीठ अगदी बारीक चिकन पीठ नाही करायचे आपल्याला, भरड साधारण थोडंसं घ्यायचं आहे 2 टेबलस्पून. त्यानंतर 1 टेबलस्पून हळद मिक्स करायची आहे आणि 30 सेकंदसाठी तुम्हाला मसाज करायचा आहे फेसवर.
आणि त्याच्यानंतर तुम्हाला चेहरा धुवून घ्यायचा आहे. पण जर फ्रेश पिंपल्स असतील कोणाच्या चेहऱ्यावर तर त्यांनी कोणताही स्क्रब करायचा नाही. ह्याचं कारण की जेव्हा तुम्ही फ्रेश पिंपलवर स्क्रब करता तेव्हा तो पिंपल फुटण्याची शक्यता असते, त्याचा पस इतर ठिकाणी पसरण्याची शक्यता असते आणि अजून इतर ठिकाणी पिंपल्स होऊ शकतात. प्लस जरी पिंपल्स नाही झाले इतर ठिकाणी, पस नाही पसरला, पण तरी तो पिंपल्स फुटल्यामुळे त्याच्यावर जो डाग असतो तो साधारण 1 ते 1.5 महिने तो तसाच राहतो, तो लवकर जात नाही. त्यामुळे ॲक्ने स्पेशली फ्रेश पिंपलसाठी फ्रेश पिंपली स्किनवर तुम्ही स्क्रब टाळू शकता. मैत्रिणींनो, जर ड्राय स्किन आहे तर 2 टेबलस्पून कॉफी आणि 1 टेबलस्पून दूध हे मिक्स करून तुम्हाला त्याचा स्क्रब करायचा आहे. आणि जर तुमची नॉर्मल स्किन आहे तर 2 टेबलस्पून कॉफी आणि 1 टेबलस्पून तुम्हाला दही मिक्स करायचे आणि ह्याचा स्क्रब तुम्ही वापरू शकता तुमच्या स्क्रब ह्या स्टेपमध्ये. तर मैत्रिणींनो, सोपं वाटतंय का? तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा की तुम्हाला हे आवडतंय का, हे जे रेमेडीज मी सांगते तर त्याचा नक्की फायदा होणार आहे का तुम्हाला. मैत्रिणींनो, त्याच्यानंतरची जी स्टेप आहे ती आहे मास्क. कोणताही फेस मास्क असेल, फेस पॅक असेल, हा आठवड्यातून 2दा चेहऱ्याला लावणं फार गरजेचं आहे. त्याच्यामुळे तुमची स्किन टाईट होते, ग्लो येतो आणि ह्याच्यामध्ये खूप काही प्रकार येतात. जसं तुम्ही घरगुती काही फेस पॅक बनवू शकता, काही बाजारातही भेटतात, शीट्स भेटतात, फेस पॅक भेटतात, लिक्विडमध्ये पण येत आहेत हल्ली, पील ऑफमध्ये येत आहे, बरेच काही प्रकार आहेत. तर हे मास्क मिनिमम तुम्हाला 15 ते 20 मिनिट लावून ठेवायचे, ज्याने तुम्हाला फार ग्लो येईल तुमच्या स्किनवर. आणि जर असे जसं मी आत्ता कॉफी स्क्रब किंवा स्क्रब आणि फेस वॉश होम रेमेडीज सांगितले तुम्हाला, तसं जर तुम्हाला इतर काही प्रॉडक्ट्समध्ये होम रेमेडीज बघायचे असतील तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा किंवा मला DM करा, मी नक्कीच प्रयत्न करेल त्यासाठी पण व्हिडिओ बनवण्याचं. आणि मैत्रिणींनो, ह्याच्यानंतर तुम्हाला स्क्रब झाला, मास्क झाला, ह्याच्यानंतर परत एकदा तुम्हाला टोनर करायचं आहे फेस वॉश करून आणि मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन. जर तुम्ही दिवसा करताय वीकली केअर तर तुम्हाला मॉइश्चरायझर, टोनर, मॉइश्चरायझर, सनस्क्रीन आणि रात्री जर करताय तर टोनर आणि नाईट क्रीम हे लावणं गरजेचं आहे. मग मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला आजचा पार्ट, कशी वाटली ही माहिती? आणि जर आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट सेक्शनमध्ये कमेंट्स नक्की करा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात की मंथली केअर कशी करायची आणि काही होम रेमेडीज आणि काही प्रॉडक्ट्सबद्दलही आपण माहिती बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका, शेअर करा, जेणेकरून अशा बऱ्याच मैत्रिणी माझ्या असतील ज्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचेल, ज्यांना उपयोगी ठरेल ही माहिती. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून सगळ्यात अगोदर तुमच्याकडे व्हिडिओची नोटिफिकेशन येईल. तर धन्यवाद.